नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक 22 मार्चच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, मुलींना कॅन्सरमुक्त करण्यासाठी HPV लसीकरण आवश्यक, मंत्री हसन मुश्रीफ. गडहिंग्लजमध्ये HPV लसीकरणाच्या नियोजन बैठकीला उत्तम प्रतिसाद. पालक शिक्षकांनी पुढाकार घेऊन मुलींना लसीकरणासाठी प्रवृत्त करण्याचं केलं आवाहन. चंदगड मतदारसंघात उद्योग उभारून बेरोजगारी दूर करण्याची मागणी. 6 विमानतळं, रेल्वे जंक्शन, बंदरांच्या सुविधांमुळे औद्योगिक विकासासाठी भाग अनुकूल. सरकारनं पंचतारांकित MIDC जाहीर करून तरुणांना रोजगार द्यावा, आमदार शिवाजीराव पाटील. वन्य प्राण्यांच्या त्रासाविरोधात आजरा तालुक्यातील शेतकरी आक्रमक. 30 मार्चपर्यंत मुख्य वनसंरक्षकांसोबत बैठक न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. नुकसान भरपाई, पोस्ट उत्सवास परवानगीसह विविध मागण्यांसाठी संघर्ष समिती आक्रमक. 6 वर्ष रखडलेल्या पारगड मोर्ले रस्त्यासाठी ग्रामस्थ आक्रमक. 24 मार्चपासून दोंडामार्ग इथं आमरण उपोषण, आत्मदहनाचा दिला इशारा. शासकीय उदासीनतेमुळे 5 कोटी खर्च झालेले काम अद्याप रखडले. हलकर्णी इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुधार योजनेचा शुभारंभ. गावांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी कटिबद्ध असल्याचं माजी आमदार राजेश पाटील यांचं प्रतिपादन. साकव बांधकामासाठी 60 लाख रुपये निधी मंजूर. चंदगडच्या राम मंदिरात अनुलोम संस्थेतर्फे समरसता कुंभचं आयोजन. प्रयागराजच्या महाकुंभातील तीर्थकलशाचं दर्शन आणि पूजन. हिंदू एकतेचा संदेश देत विविध समाजातील जोडप्यांनी केलं कलश पूजन. धर्मादाय आयुक्तालय आणि प्रॅक्टिशनर्स बार असोसिएशनतर्फे गडहिंग्लजमध्ये कार्यशाळा. विश्वस्तांना कायदेशीर बाबींवर मार्गदर्शन, विविध कलमांची माहिती. विधिज्ञ DS Patil यांचं प्रमुख मार्गदर्शन. मेडिकल असोसिएशन ऑफ आजराचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात. सांस्कृतिक कार्यक्रमांनी स्नेह मेळाव्याला बहार. मार्गदर्शक व्याख्यानांनी डॉक्टरांना नवी दिशा. आणि शिवराज महाविद्यालयात विद्यार्थ्यांसाठी 2 दिवसीय रिलेशानी कार्यशाळा. तरुणाईनं शानदार, सुरक्षित आणि समूह जीवन कसं जगावं याबाबत संवाद. आत्मभान पुणे यांच्या तज्ज्ञांनी विद्यार्थ्यांना केलं मार्गदर्शन.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.